Kshiti, काही प्रॉब्लेम आहे?
तुला माहिती आहे ना माझा किती जीव जळतो तुझ्यासाठी. असं नको करू ना बबडी.
अरे मेसेज, सकाळी सकाळी मेसेज. अरे बायकोचा मेसेज, क्या बात है. Oh, I am also, me too. I know darling, I know. Love you, take care, take care. XO XO गुणिले झिरो गुणिले झिरो. अरे नमस्कार सांगलीकर, काय आज मूड एकदम चांगला दिसतोय.
कुणाचा? माझा?
येस.
अजिबात नाही, डोकं फिरलंय माझं.
अगं असं काय करतेस तू? आज मला वीस वर्षानंतर पुन्हा एकदा ते म्हणालीस.
काय मला काही आठवत नाहीये. काय म्हणाले होते?
अगं असं काय करतेस? त्यानंतर दोन दिवस मी शॉक मध्ये होतो.
हे बघा, माझा अजिबात मूड खराब आहे, मला काही आठवत नाही.
अगं असं कसं नाही आठवत का तुला? तू मला I love you म्हणाली होतीस ते.
ते मी नाही म्हणाले.
अगं असं काय करतेस? मला मेसेज पाठवलास ना तू?
मी तो मेसेज तुम्हाला पाठवलाय, पण मी नाही म्हणाले.
म्हणजे तो माझ्यासाठी नव्हता?
तुम्हालाच पाठवलाय, पण मी नाही पाठवला.
अगं हे असं काय बोलतेस कोड्यात? मी तुम्हालाच केलाय पण तुम्हाला नाही केला, म्हणजे मला काही कळत नाहीये.
अहो, म्हणजे तुमच्या सुकन्येने तो मेसेज पाठवलाय. तिला दुसरं कुणाला तरी पाठवायचा होता, चुकून मला पाठवलाय.
अरे बापरे, अरे बापरे, हे फारच अवघड आहे मग.
तुमचं ना अजिबात लक्ष नाही हा घरात.
ए काय सारखी दरवाजे बंद करून बोलत असते सतत फोनवर.
पण तू तिच्याशी बोलायला गेलाच का? तुला काय सांगितलं होतं मी? तू जर परत तिला फोन केलास ना तर माझ्याकडे येऊ नकोस. तुला लाज कशी वाटत नाही रे तिला फोन करताना?
ए मॅन, काय करतोयस तू?
ए तोष, मी मी हे दार एवढंच उघडं ठेवलं तर आतलं काही दिसतं का ते बघतोय.
अरे बाबा, असं खोल्यांच्या आत डोकावण्यापेक्षा लोकांच्या मनात डोकवायला शिक रे, खूप पुढे जाशील.
नाही नाही, पण आत्ता आतलं बघण्याचा प्रयत्न करूया. ओके, तेवढं पुरे.
हा असंही चालेल. दिसतं का?
तेच तर बघतोय ना मी, दिसतं का ते?
हा मी पण बघतो.
बघ बघ बघ,
तुला काय सांगितलं होतं मी? तुला ऐकता येत नाही का माझं? अरे पण का फोन करतोयस तू तिला सारखं?
काही अंदाज येत नाहीये.
काय चाललंय तुमचं? तुम्ही मला स्टॉक करताय का?
Stop stop.
अरे स्टॉकचा मराठीत अर्थ होतो लोकांवर वॉच ठेवणे. अरे ब्रो तसं नाही, आम्ही पाहत होतो की एवढ्या फटीतून आतलं किती दिसतं ते.
पण का?
तेच तेच म्हणालो मी ह्याला की का बघायचं, पण हा म्हणाला नाही आतलं बघूया. <laughs> मूर्ख कुठला, स्टॉक करतोय.
मी
तू मेसेज केला होतास की तिचा मेसेज आला होता? खरं सांगा मला. अरे तू असं कसं वागू शकतोस पण? तुला सेल्फ रिस्पेक्ट नाहीच आहे का? म्हणजे मी इतके दिवस तुला जे समजावून सांगते तरी तुला कळत नसेल ना, तर जा तिच्या कुशीत जाऊन बस. <laughs> बोल ना ग. हां हां, ऑनलाईन क्लास. हां उद्या ऑनलाईन क्लास आहे. किती वाजता आहे पण? हां हां, जॉईन करणारस का तू?
ए तोष, बाहेर ये. तोष बाहेर ये. अर्धा तास झाला आतमध्ये काय करतोय? बाहेर ये तोष.
हे मॅन, काय झालं?
तोष,
कशाला ओरडतोयस? चिलगे.
तू बाथरूम मधनं बाहेर कधी आलास?
दोन दिवस झाले मी गेलोच नाही आत.
आतमध्ये कोण आहे?
कोणीच नाही.
कोणीच नाही काय? मला किती वेळ झाला आवाज येतात आतून वेगवेगळे. ए
ए बाबा, बाथरूम मधले आवाज ऐकण्यापेक्षा आपल्या मनातले आवाज ऐक रे, खूप पुढे जाशील.
आतला आवाज. ए तू तू आत काय करत होतीस?
मला वाटतं आता अंघोळ करतात.
नाही नाही, मलाही तेच वाटतं, आतमध्ये आंघोळ करतात. पण मी इतक्या वेळ आवाज देतोय, ओ का नाही दिलास?
मला ना अंघोळ करताना गप्पा मारायला नाही आवडत.
अगं गप्पा मारायला कोणी सांगितलंय तुला? ओ देता येत नाही का? ओ
तुझी ज्या प्रकारे बडबड सुरू होती ना बाबा, मला असं वाटत होतं तुम्हाला बाथरूममधूनच गाण्यांच्या भेंड्या खायला लावल्या असत्या.
असत्या तो आलं तुझ्यावर.
ए हा <laughs> काय म्हणतात कंगना रनावत, सुशांत सिंग राज. देशातला सगळ्यात मोठा प्रश्न बॉम्बे टाइम्सची पुरवणीच नाही. आज दिली नाही की काय बॉम्बे टाइम्सची पुरवणी? तोष, हे तोष, तोष, बॉम्बे टाइम्सची पुरवणी कुठे आहे तोष?
हे मॅन, काय झालं सकाळी सकाळी?
हा हे मॅन, बॉम्बे टाइम्सची पुरवणी कुठे आहे?
मी पेपर वाचतो का?
तू नाही वाचत? अरे हो, तू नाही ना वाचत. हा, क्षिती क्षिती घेऊन पळाली पुरवणी.
ही पुरवणी सोड, परीक्षेच्या पुरवणीशी पण काही संबंध आला नसेल तिचा.
ए अरे जोक कसले मारतोस, चल तुला दाखवतो मी. ये ये माझ्या मागे ये. हे बघ बघ
हे ब्रो, तू कधीपासून पेपर वाचायला लागलीस? अगं चक्कर येऊन पडेन ग मी.
क्षिती, मेन पेपर सुद्धा वाचायचा असतो. हं? रंगीत पुरवण्या पळवून इकडे येऊन बसायचं नसतं वाचत. काय असतं त्या रंगीत पुरवण्यांमध्ये? हा, काय असतं त्या सगळ्या हिरो हिरोईनी आपले ते क तोकड्या कपड्यांमध्ये असतात, छोट्या छोट्या जाहिराती, तेवढंच वाचायचं. बॉम्बे टाइम्स परत दे मला.
बाबा मी बॉम्बे टाइम्स नाही, मुंबई मिरर वाचते.
क्षिती, तू मुंबई मिरर वाचतेस? क्या बात. I am proud of you, I am proud of you. काय काय वाचतेस काय?
Ask the हां
sexpert.
Kshiti, काही प्रॉब्लेम आहे? नाही, फील फ्री, सांग मला.
अरे इंग्लिश सुधराव म्हणून वाचते.
अरे इंग्लिश सुधारण्यासाठी लँग्वेज एक्सपर्ट असतात, सेक्सपर्ट नसतात. हं? कुठून कुठून येतं रे तुमच्यामध्ये एवढं सगळं? हा, कुठून येतं?
तुझ्यावरच गेलोय ना, तुझीच मुलं तर आहात आम्ही.
एक मिनिट हा, एक मिनिट. काय रे तू असं का करतोय? तुला माहिती आहे ना माझा किती जीव जळतो तुझ्यासाठी. असं नको करू ना बबडी. तू असं का बोलतोयस माझ्याशी? असाइनमेंट हा झालं ना माझं असाइनमेंट. हवी आहेत का तुला? हा मी पाठवून देते तुला. ठीक आहे, मी नंतर कॉल करते तुला. अरे बाबा तू इथे काय करतोयस?
हे असाइनमेंट, घराची साफसफाईची असाइनमेंट, दर आठवड्याची माझी असाइनमेंट. जरा सगळंच खूप धूळ झाली आहे सगळीकडे. एकदा करायला पाहिजे स्वच्छता तुझी.
काय?
नाही, तुझ्या खोलीची साफसफाई स्वच्छता करायला पाहिजे ना. बऱ्याच दिवसाचं पेंडिंग राहिलंय काम.
अरे बाबा बघ ना, सतत माझ्या पाठीपाठी करत असतात. मी किचनमध्ये गेले किचनमध्ये पाठी, हॉलमध्ये गेले हॉलमध्ये पाठी, बाल्कनीत गेले बाल्कनीत पण येतात. जेव्हा पण मी फोनवर असते ना तेव्हा सतत कान लावून ऐकायला येतात पाठीपाठी. बाथरूममध्ये काय ऐकायचं असतं रे कान लावून? तू पण बघितलंस ना सकाळी. आणि या या पडद्याच्या पाठी लपून बसलेला. काय डाऊट घ्यायचा असतो त्यांना माझ्यावरती सतत?
अरे तू मिस्टर डाऊट फायरकडे लक्ष नको देऊस, तू आपल्या मनातलं ऐकायला शिक, खूप पुढे जाशील.
बंद कर तुझं, सतत आपलं फिलॉसॉफी झाडत असतो.
अरे नालायक, काय काय बघतोयस रे तू हे? हा हे हे बघण्यासाठी तुला नेटफ्लिक्स घेऊन दिलाय मी?
अरे नेटफ्लिक्स नाही, यूट्यूब आहे.
हा, अरे मला सांग, तुझी बहीण क्षिती, तिचं काय चाललंय? ती सध्या काय करते?
मला कसं माहीत असणार?
मी सांगतो ना, ती सध्या फोनवर असते, सतत फोनवर असते, कोणाशी तरी बोलत असते. कोणाशी बोलते?
मला काय माहीत, तिलाच विचार ना.
तुझ्याशी ना काही बोलण्यात अर्थच नाहीये खरं म्हणजे. अरे तुला एवढं साधी गोष्ट कळत नाही का? मी काय विचारते, ती कोणाशी बोलते? हॅलो
अरे तुला असं म्हणायचंय का की तिचं कोणासोबत तरी अफेअर सुरू आहे?
आहे,
मला काय माहीत, आपण विचारूयात ना.
चल.
तुला ना आता मी हे शेवटचं विचारते, तुला हे नातं टिकवायचंय की नाही हे मी कसं सांगू? तुला तुझा म्हणून चॉईस नाहीच आहे का? असं काय करतोय तू बबडी?
बबडी?
परत परत बबडी म्हणाली.
नशीब बबड्याने म्हणाली.
हो,
आता ना सगळं तुझ्या हातात आहे, जर तुला हे रिलेशन टिकवायचं असेल तर.
आता हे प्रकरण हाताबाहेर चाललंय. चल ये. चिते, लाज नाही वाटत तुला?
बाबा काय करताय तुम्ही?
तू काय करतेस?
बाबांना असं वाटतंय की तुझं कोणासोबत तरी अफेअर सुरू आहे, तू त्याला बबडी म्हणालीस.
मी बबड्या थांब, मी तुला थोड्या वेळात फोन करते.
बबड्या शी, असे कसे ग मित्र तुझे?
बबड्या?
अरे माझा मित्र आहे, त्याचं टोपण नाव आहे बबड्या.
चांगले मित्र नाही आहेत का तुला?
ए थांब रे, तुझं त्या मित्राबरोबर काय चाललंय?
अरे तो माझा bff आहे.
Best friend for ever.
हां, त्याचं त्याच्या गर्लफ्रेंड सोबत breakup झालंय म्हणून मी त्याला समजावत होते.
पण म्हणून एवढ्या प्रेमाने समजावणार आहेस का तू त्याला?
अरे मित्राला आधार देण्यासाठी त्याच्याशी प्रेमाने नाही बोलायचं का बाबा?
नाही बोलायचं, पण म्हणून लव्ह यूचा मेसेज डायरेक्ट?
तुमच्या वयाच्या लोकांचा ना लव्ह यूचा एवढा काय प्रॉब्लेम आहे मला कळतच नाही. आमच्यासाठी कॅज्युअल असतं ते. पण एक मिनटं, तुम्हाला कसं कळलं की मी त्याला लव्ह यूचा मेसेज केलेला? आई तू मला सांगायचंच तरी की तो मेसेज चुकून तुला आला म्हणून.
फार शहाणी. अगं ती बिचारी टेन्शन मध्ये आली, तिला कळे ना आपल्या मुलीचं काय चाललंय ते.
ए आई, आधी मला तरी विचारायचंस ना.
अरे मला वाटलंच होतं तसं काही नसणार आहे. मी म्हणाले सुद्धा बाबांना.
अरे अरे काय ही ही बाई डायरेक्ट पलटी मारते ही. अरे
बाबा किती डाऊट घेतोस रे, कालपासून सतत माझ्या मागे पुढे मागे पुढे करतोय.
Mister Doubtfire.
ते काय डाऊट फायर काय तुम्ही काय? ए तू पण ना खरंच. ए बरं बरं ऐका, मला सांगा एक्सो एक्सो म्हणजे काय?
ए आई, मी कॉल ठेवतो हा.
ए कॉल काय टाकतो, सांग ना मला, एक्सो एक्सो म्हणजे काय? हा
हे ताई, तू सांग ना.
<laughs> मी आलेच हा.
सांग ना तू सांग. ए ताई, ए क्षिती, ए ए तू बस रे, सांग तो म्हणजे काय?
एक्सो एक्सो शंभर शंभर किंवा झेरॉक्स ओ झेरॉक्स ओ, हे काहीतरी असेल असंच.
येस. ओ झेर नाही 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 हा काहीतरी मला उल्लू <laughs> बनवतोय. एक्सो एक Google, what is the meaning of XO X? अरे पोरांनो!
बघितला ना आमचा मिस्टर डाऊट फायर कसा गणला तो?
किती शंका घेत होता रे हा.
हम्म
अशा शंका घ्यायला पाहिजेत का सांगाच तुम्ही.
खरंय खरंय, पण तुमच्यावर जर कोणी अशी शंका घेत असेल ना, म्हणजे तुमच्या घरात जर असा कोणी मिस्टर डाऊट फायर किंवा मिसेस डाऊट फायर असेल तर त्यांना हा आमचा एपिसोड दाखवा. त्यांना जर तो आवडला तर.
लाईक करा आणि सबस्क्राईब करा.
शेअर करा.